श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित लिमिटेड धुळेची चोवीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. धुळे देवपूर येथील श्रीराम नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित धुळेची चोवीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नेहरू चौकातील दिनेश कॉम्प्लेक्स येथील संस्थेच्या कार्यालयात चेअरमन रवींद्र खानकरी यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसाधारण सभा संपन्न झाली. वार्षिक सर्वसाधारण सभेत आयत्यावेळी विषयांसह अकरा विषय पत्रिकेवरती घेण्यात आले. या सर्व विषयांवरती सभासदांकडून एक वर्तांनी सर्वांनी मंजुरी दिली. तसेच खेळीमेळीच्या वातावरणात वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. यावेळी चेअरमन रवींद्र खानकरी, व्हाईस चेअरमन संजय नाईक, संचालक विशाल केले, दिलीप पांडव, मोहित खानकरी, चंद्रकांत सैंदाने, अविनाश नगराळे, नंदिनी सनेर, नलिनी केले व सभासद या चोवीसवी वार्षिक सर्वसाधारण सभेला उपस्थित होते. तसेच नैसर्गिक पावसाची आपत्ती आल्याने सभासदांनी पतसंस्थेकडून शेतकरी यांना काही ना काही मदत करावी असाही ठरावास एकमताने मंजुरी देण्यात आली.
राजा राम तेरी आरती उतारू, हे राजा राम तेरी आरती उतारू, आरती उतारू तन मन वारू, हे राजा राम तेरी आरती उतारू, हे राजा राम तेरी आरती उतारू.
ठराव करण्यात येतो की दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आलेल्या पतसंस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे प्रोसिडिंग पतसंस्थेचे मॅनेजर श्री राजेंद्र गंगाराम मदाने यांनी वाचून दाखवले व ते कायम करण्यात आले. वर्षाचे नफा तोटा पत्रक व ताळेबंद वाचून मंजुरी देणे. ठराव करण्यात येतो की सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाकरिता संचालक मंडळाने तयार केलेल्या दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी या आर्थिक वर्षाचे नफा तोटा पत्रक व ताळेबंद पतसंस्थेचे मॅनेजर श्री राजेंद्र गंगाराम मदाने यांनी वाचून दाखवले व त्यास मंजुरी देण्यात आली. विषय क्रमांक तीन, संचालक मंडळाने सुचवलेल्या सन दोन हजार तेवीस चोवीसच्या नफा वाटणीस मंजुरी देणे व लाभांश जाहीर करणे. पतसंस्थेत दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर नफा रुपये सहा लाख त्र्याण्णव हजार पाचशे चार एवढा झालेला आहे. पतसंस्थेत झालेल्या नफ्याची वाटणी संचालक मंडळाने पुढीलप्रमाणे शिफारस करीत आहे. नफ्याची वाटणी करताना पतसंस्थेच्या उज्ज्वल भविष्यासाठी जास्तीत जास्त रक्कम स्वनिधी व गंगाजलीमध्ये वर्ग करून पतसंस्थेचा आर्थिक पाया अधिक भक्कम व मजबूत व्हावा यासाठी नफ्याची वाटणी खालीलप्रमाणे करण्यात येत आहे.
त्या दृष्टीने नफा काढण्यापूर्वी कायदा कानूननुसार आवश्यक त्या सर्व तरतुदी केल्यानंतरच नफा काढण्यात आलेला आहे. मागील अनेक वर्षापासून आपली पतसंस्था सभासदांना बारा टक्के प्रमाणे लाभांशाचे वाटप करीत आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस म्हणजेच दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर संपणाऱ्या आर्थिक वर्षासाठी सुद्धा सभासदांना बारा.
ही पतसंस्था स्थापन केलेली होती. या पतसंस्थेला देखील नेहमी म्हणायचे मला की चौधरी सर, मी श्रीरामाचं नाव दिलेलं आहे पतसंस्थेला, रामाच्या नावाला मी कधी धब्बा लागू देणार नाही. तुम्ही विश्वासाने तुम्ही सर्व सभासद पतसंस्थेमध्ये गुंतवणूक करा. तुम्ही अर्ध्या रात्री जरी मला फोन केला म्हणजे पाच लाखाचे शब्द तुमच्या घरपोच करेल. जवळजवळ पंधरा वर्ष झाले, मला वाटतं चोवीस चोवीस तेवीस वर्ष झाले आपल्या संस्थेला, चोवीसावं वर्ष सुरू झालेलं आहे. आणि ही प्रगतीपथावर ही संस्था आज धुळे जिल्ह्यामध्ये आज नावारूपाला आलेली आहे. हा पतसंस्थेचा दरवर्षी करोडोने म्हणजे गुंतवणूक होत आहे. त्याबद्दल मी विशाल भाऊंना आणि आपले जे चेअरमन आहेत रवींद्र खानकली, व्हाईस चेअरमन संजय नाईक आणि ताईसाहेब आणि हा जो कर्मचारी वर्ग आहे अतिशय शालीन आहे. आदराने या सर बसा, काय तुम्हाला काही अडचण येणार नाही, तुम्ही केव्हाही पैसे मागा तुम्हाला कॅश मिळेल, अशी एकमेव ही पतसंस्था आहे. त्यामुळे आपल्या सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी सर्वांनी मोठ्या विश्वासाने या ठिकाणी गुंतवणूक केलेली आहे आणि आमचा विश्वास आहे की आम्हा आम्हाला कधी या संस्थेकडनं म्हणजे आम्हाला निराश होणार नाही असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. तर अशा रीतीने एकच सांगतो की आपण या संस्थेमध्ये संस्थेला दरवर्षी आपण बारा टक्के जास्तीत जास्त बारा टक्के डिव्हिडंड देता येतो. या वर्षी देखील बारा टक्के डिव्हिडंड आपण दिलेला आहे आम्हाला. त्याबद्दल मी ठेवीदारांच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो. आपला.
श्रीराम नागरी पतसंस्थेची चोवीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेच्या कार्यालयात संपन्न झाली. त्या सभेमध्ये उपस्थित सभासदांनी जे सूचना मांडल्या त्या सूचनांबद्दल संचालक मंडळ विचार करणारच आहे. आणि सभासदांनी मांडलेली एक महत्त्वाची सूचना की जे सातारा, सांगली आणि इतर जिल्ह्यांमध्ये जे पूरग्रस्तांचं नुकसान झालेलं आहे, त्या पूरग्रस्तांच्या नुकसानीसाठी, नुकसान भरपाईसाठी मुख्यमंत्री निधीसाठी पतसंस्थेने काही मदत द्यावी असं सभासदांनी सुचवलेलं आहे. सभासदांच्या सूचनेला मान देऊन आम्ही संचालक मंडळ त्यावर त्यावर विचार करू आणि मुख्यमंत्री निधीसाठी जे स सहाय्य आम्हाला करता येईल तेवढं आम्ही करू असं संचालक मंडळ आणि सभासदांच्या तर्फे आम्ही सर्वांना आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आजची जी स चोवीसवी सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झालेली आहे, त्याबद्दल सर्व सभासदांचे आणि संस्थेचे कर्मचारी व सर्व संचालक मंडळ जे उपस्थित होते त्यांचे आम्ही संचालक मंडळ शतशः आभारी आहोत.